Hello friends, welcome back to our channel. आज जी आपण रेसिपी बघणार आहोत ती आहे लिंबाचा जॅम किंवा तुम्ही ह्याला लिंबाचं क्रश लोणचंसुद्धा म्हणू शकता किंवा लिंबाची चटकदार चटणीसुद्धा म्हणू शकता. रेसिपी झटपट होणारी आहे आणि तितकीच ती टेस्टीसुद्धा आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक नक्कीच करा. तर चला स्टार्ट करूया रेसिपीला. लिंबाचं क्रश लोणचं किंवा जाम करण्यासाठी आपण 6 लिंबू स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कुकरमधून आपण ह्याच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहेत. हे कुकरमधून छान अशी उकडून घेणार आहोत. 3 शिट्ट्यांमध्ये लिंबू आहेत ते छान आपले शिजून तयार होतात. आता ह्यातलं जे पाणी आहे ते पाणी आपण वापरायचं नाही आहे, फक्त लिंबू घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये सगळा कडवटपणा लिंबाचा उतरलेला असतो, त्यामुळे पाणी न वापरता लिंबू घ्यायचे. सुरुवातीला लिंबातले जे बिया आहेत त्या बाजूला काढून घ्यायच्या आणि लिंबाची साल आणि लिंबाचा गर आहे तो एकत्र करायचा आणि मिक्सरमधून छान असा वाटून घ्यायचा. कढईमध्ये अर्ध वाटी पाणी आहे ते गरम करून घेऊया. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये 1.5 वाटी गूळ आहे ते ॲड करूया आणि गूळ आहे तो आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. इथं गुळाचा पाक करायचा नाही आहे आपल्याला, गूळ आहे तो फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ थोडा पातळ होत आला की 4 लवंगा, 4 काळी मिरी आणि 1 दालचिनीचा तुकडा ॲड करायचा. मसाल्यातला 1 चमचा हिंग, हळद 1 चमचा आणि पोहे खातो तो 1 चमचा काश्मीरी तिखट आहे ते ॲड करायचं आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करून हे सगळं एकत्र करून घ्यायचं. मिक्सरमधून बारीक वाटून जे लिंबू घेतलेले आहेत ते त्याच्यामध्ये ॲड करायचे, छान असे मिक्स करायचे आणि त्याच्यामध्ये आपण एक 5 ते 10 मिनिटांमध्ये शिजवून घ्यायचं आणि आपला टेस्टी असं लिंबाचा जॅम आहे तो तयार झालेला आहे. लिंबाचा जॅम, लिंबाचं क्रश लोणचं हे आपण 15 दिवस आरामात स्टोअर करून ठेवू शकतो. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक नक्कीच करा. Thank you for watching.